या सोहळ्याचं निमित्त आहे आलोकराज मंगल कार्यालय वर्धापन दिन आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं हरिभक्तपरायण तुकाराम महाराज वडवले, हरिभक्तपरायण दिनेश महाराज वडवले त्यांच्या दोघांचे धर्मपत्नी, आई वडील, मुलं आणि सोयरे इष्टमित्र मंडळी यांच्या माध्यमातून हा सोहळा संपन्न होतोय. दिवसभर हा सोहळा संपन्न होत आहेच. भजन, त्याचबरोबर आलेले पाहुणे त्यांच्याकडून या बंधुद्वयांचा सत्कार आणि भोजन आणि अंतिम मिष्टान्न भोजन म्हणजेच आमचे गुरुवर्य हरिभक्तपरायण अर्जुन लाडगुरुजी महाराज यांचं सुश्राव्य चिंतनीय अशा प्रकारचं असणारं कीर्तन जे आपल्या अंतःकरणापर्यंत महाराजांनी पोहोचवलं. फार आगळ्या वेगळ्या शैलीमधून त्यांनी हे चिंतन आपल्यापर्यंत पोहोचवलं. अशा प्रकारचं चिंतन क्वचितच ऐकायला मिळतं, किंबहुना नाहीच. की ज्या पद्धतीनं महाराजांनी हा विषय मांडला या पद्धतीनं श्रवण ऐकायला मिळतच नाही. चोखंदळपणे सर्वांचं लक्ष याकडे लागलं आणि धंदा करायचे तर भांडवल पाहिजे यापासून सुरुवात केली आणि तो धंदा कशा पद्धतीनं करावा याचं चिंतन आपल्यापर्यंत पोचवलं. माल कोणाला द्यावा या संबंधीचंही चिंतन महाराजांनी मांडलं. गेली अनेक वर्ष आम्ही पारमार्थिक क्षेत्रात श्रवण करतोय, परंतु अशा प्रकारचा विषय आणि त्याचा सिद्धांत संतांच्या अमृतवाणीद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवणं हे क्वचितच आपल्याला ऐकायला मिळते. महाराजांनी हा गोड विषय म्हणला, नव्हे तर प्रत्येक कीर्तन हे त्यांचं असं चिंतनीयच असतं. त्यांच्याबरोबर फिरलं तरी सगळं काही पारमार्थिक असणारं जे भांडवल आहे ते सहज जे कोणी नवीन कीर्तनकार आहेत त्यांना उपलब्ध होईल अशा प्रकारचं असणारं हे ज्ञान सरोवर आहे. सर्व आम्ही गावकरी मंडळी, सर्व नेते मंडळी, सर्व आमची भजनी मंडळी, महाराज मंडळी, सर्व आमच्या माता भगिनी महाराज आपल्या चरणी आम्ही लीन होतोय, आपणा साष्टांग प्रणिपात करतोय.
नेहमीच आम्ही आपल्याला बोलवतो. घरी विचारलं महाराज कधी येतील, महाराज कधी येतील हे सांगता येत नाही, परंतु महाराज आले की कीर्तन सुरू होईल, किती वाजता कीर्तन सुरू होईल, एवढाच आम्हा गावकऱ्यांचा आणि महाराजांमधला वाद नेहमीच राहतो. महाराज तिकडे बोलत असले तरी इकडे ऐकतात मी काय बोलतोय ते. याच्यावर आमची बरीच भांडणं झाली. अर्थात ती प्रेमाची भांडणं असतात. तुम्ही उशीर करताय, खूप काही चांगलं घेऊन येताय तुम्ही, पण उशिरा वाढताय, सगळे लोक झोपलेले असतात, त्यामुळे काहीनाच मिळते तुमचं भोजन, अमृत भोजन. असं बऱ्याचदा होतंय. आजही असंच विचारलं, मग कधी कीर्तन सुरू होईल, महाराज आले की कीर्तन सुरू होईल, वेळ काळ असं काही सांगता येत नाही. परंतु आमचं भाग्य की आज महाराज लवकर आले. हे कसं सुचलं महाराजांना मला माहीत नाही. अर्थात हेही आम्ही बोलतो ते अत्यंत प्रेमाचं नातं आमचं असल्यामुळं आम्ही बोलतो अशा पद्धतीनं. तेव्हा अशा प्रकारचं विलोभनीय असणारं परमार्थातलं हे एक व्यक्तिमत्व आहे. तेव्हा पुन्हा एकदा आम्ही आपल्या चरणी लीन होतो, साष्टांग प्रणिपात करतो आणि या सोहळ्याच्या निमित्तानं तुकारामजी आणि दिनेशजी यांनी वारकऱ्यांचा सत्कार या ठिकाणी केला आहे. एक भाव या संबंधाने. आणि महाराज आपण म्हणलात अशा पद्धतीनं माझं खरं भांडवल काय असेल हे उभारण्याच्या निमित्तानं तर साधू संतांच्या चरणी माझा खास विश्वास आहे आणि हे विश्वासच माझं भांडवल आहे. माझी कुवत नसताना, माझं बळ नसताना, माझं सामर्थ्य नसताना हे उभारले, हे बळ आम्हाला वारकऱ्यांनी दिलं, हरिभक्तपरायण गुरु लाड गुरुजी महाराज यांनी दिलं आणि याच्यातून हे उभारलं. हे मी सांगतोय परंतु बोलतोय तुकाराम, हा त्याचा भाव. आणि या पद्धतीनं संतांची कृपा काय असते व्यावहारिकदृष्ट्याही आणि पारमार्थिकदृष्ट्याही, हे या विलोभनीय अशा प्रकारचे असणारे आकर्षक आलोकराज मंगल कार्यालयाकडे पाहिल्यानंतर आपल्याला अनुभवायला मिळेल. म्हणून संतांवरती विश्वास ठेवला तर संसार तर सुखाचा होतोच होतो, परंतु परमार्थ सुद्धा अत्यंत विलोभनीय म्हणजेच भगवत चरणाजवळ संत शब्दाच्या विश्वासापर्यंत घेऊन जाणारा परमार्थ होतो असं आपल्याला अनुभवायला मिळतंय, पाहायला मिळतंय. आणि याच्यामधून सर्व वारकरी मंडळींना त्यांनी उपरणं आणि असणारं आपलं प्रेम त्या ठिकाणी व्यक्त केले, परंतु त्याचबरोबर पाच वारकऱ्यांना या ठिकाणी भरपेराव आहेर केलेला आहे. आमचे म्हणजे गुरुजींना सांगायला हरकत नाही, तुकारामचं मत असं होतं की जेवढे वारकरी आहेत त्यांना पूर्ण म्हणजे भरपेराव आहेर, म्हणजे धोतरवाल्याला धोतर, जे कोणी शर्ट पायजमा घालतात त्यांना ते. मी आणि हरिभक्तपरायण तानाजी महाराज यांनी सांगितलं की तुकाराम तुझा भाव मोठा ही गोष्ट खरी आहे, परंतु फार मोठा खर्च होतोय आणि खूप काही तुझं आणखी काम आहे, इकडं खर्च करण्यापेक्षा एक प्रातिनिधिक रूपामध्ये पाच वारकऱ्यांना आपण भरपेराव आहेर करू आणि बाकीचा पैसा हा तुझ्या या पुढील कामासाठी लागेल. आणि ते त्यानं मान्य केलं आणि या पद्धतीनं पाच वारकऱ्यांना आज या ठिकाणी भरपेराव आहेर होतोय. तो म्हणजे आमच्या हरिभक्तपरायण विनेकरी दत्तोपंत डोलारे आणि त्यानंतर आमचे चोपदार धोंडीबा सिंपले आणि नियमितपणे जे हरिपाठ चालवणारे आहेत त्यामध्ये आम्ही या ठिकाणी मारुती महाराज धुमाळ, दादाराव कोळगे आणि आमचे नारायणराव वडवले या तिघांना हरिपाठ चालक जी मंडळी आहे त्यांना हा आहेर होतोय. तेव्हा आता या सर्व आमच्या म्हणजे पन्नास साठ टाळकऱ्यामधून निवडायचं कोणाला, मग त्यामुळे निकष लावला त्या ठिकाणी वा नियमितपणे हरिपाठ घेणारे त्याच्यातले तीन लोक घेऊ, एक चोपदार आणि एक विनेकरी, अशा पद्धतीने हा निकष लावला आणि पाच लोकांना या ठिकाणी आपण निवडलं, त्यांचा हा भरपेराव आहेर होतोय. तुकारामजी आणि त्याचे बंधू दिनेशजी यांनी वारकऱ्यावरती हा जो विश्वास ठेवला आणि त्या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्याच्या निमित्तानं हा भाव व्यक्त केला. हा भाव आम्ही या दृष्टीनं पूजनीय मानतो की वारकऱ्यावरती श्रद्धा ठेवल्यानंतर, अर्थात त्यांच्यावरती भाव ठेवल्यानंतर खूप काही आपल्याला मिळतंय, अशा प्रकारचा भाव ठेवला आणि ते साकारलंय या आलोक राजकाट पाहिल्यानंतर आपल्याला अनुभवायला मिळते. म्हणून आम्ही सर्व वारकरी मंडळी तुकारामजी, दिनेशजी आणि सर्व त्यांचे कुटुंबीय, त्यांचे आई वडील राजेंद्रनाथ आणि आमच्या असणारे इनुबाई या सर्वांचे आम्ही आभार मानतो, ऋण व्यक्त करतो. महाराज म्हटल्याप्रमाणे अशीच वृद्धी वरचेवर होत राहील याबद्दलची असणारी खात्री, विश्वास हा कायमचा त्या कुटुंबामध्ये राहील.
गुरुवर्य वाघोळे गुरुजी यांची पंच्याहत्तरी माहीत नाही भाऊजी सोळके सत्यनारायण कसा भाऊजींचे आमच्या राजेंद्र भाऊजींचाही पंच्याहत्तरी या ठिकाणी त्यांचाही सत्कार होत आहे.
आणि दुसरं तसेच आमच्या गुरुजींचे मंगलताई आहेत का? इथं आलेत का ताई? या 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 ताई वर या. या ठिकाणी पंच्याहत्तरी सोहळा सत्कार संपन्न होत आहे. या पितृदेव भव, आई आणि वडील हे आपलं दैवत आहे. हरिभक्त परायण आमचे तुकाराम बुवा सक सकळ तीर्थाची धुरे म्हणजे सगळी तीर्थ एका बाजूला आणि आई वडील एका बाजूला. या उद्देशानं आई वडिलांची सेवा केली ना, भगवान पांडुरंग परमात्मा त्याच्या घरची सेवा करतोच, हा निश्चय आहे. त्या युक्तीप्रमाणे आई वडिलांची सेवा आमचे तुकाराम बुवा या ठिकाणी करत आहेत. गुरूंची सेवा, आई वडिलांची सेवा आणि संतांची सेवा. त्यामध्ये आमच्या गुरुजींना पंच्याहत्तर वर्ष झाले आणि यांच्या आणि राजेंद्र भाऊ यांच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त तपोमूर्ती ज्ञानमूर्ती गुरुवर्य गुरुजी अर्जुन महाराज लाड गुरुजी आणि यांच्या साक्षीनं हा सोहळा संपन्न होत आहे, पूजा संपन्न होत आहे. भाग्याचा उदय ते हे जोडे संत पाय, किंवा आपल्या सर्वांचा आहे. उजळले भाग्याता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ. आपल्याला सगळ्यांना दर्शन देण्यासाठी या ठिकाणी हजर आहेत रुईभरकर वडवले परिवार सर्वांच्या आईवडिलांची पूजा, गुरूंची पूजा या ठिकाणी संपन्न होत आहे.
गेला एक महिना गुरुजींचं या ठिकाणी आगमन झाले, लाड गुरुजी आणि गुरुजींच्या साक्षीनं व ताईंचा या ठिकाणी सत्कार होत आहे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, श्री संत गोरोबा काका चरणा आसरवाडी कपणे ते सापडले घेण्या. तुका म्हणे भोग गेला निवाडीला लागा. आ करुणी आरती आता वाळू श्रीपती. पहा पहा सकळा पुण्यवंत तो ते बाळा. आ तुका वाही टाळी उभा सन्निध जवळी. प्रेम सप्रेमारती गोविंदाशी ओवाळते. बाळा प्रौढाने मुग्धा ओवाळती परमानंदा. नामा म्हणे केशवाशी देखोनी राहिलो तटस्थ.